नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा आणि करमाळा तालुक्यामधील एक छोटंसं गाव विहाळ या ठिकाणी. या ठिकाणी हाडवैद्य धनराजजी हाके आणि त्यांचे सुपुत्र प्रदीपजी हाके हे दोघे पितापुत्र अनेक लोकांना जे वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत त्या व्याधी नीट करण्याचे काम करतात.
कुठून आलाय मावशी तुम्ही?
मारापूर्ण.
महारापूर, मंगळवेढा.
मंगळ मंगळवेढा तालुका.
हं, काय दुखतंय तुमचं?
माझं मणका दुखतोय.
मणका दुखतोय.
हो.
मग आता पहिल्यांदा आला का दुसरी वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. कसं वाटलं तुम्हाला मसाज केल्यानंतर?
जरा बरं वाटायला लागले.
बरं वाटायला लागलं ना? ह्याच्या अगोदर कुठं दवाखान्यात वगैरे गेलता का?
गेलते की.
मग काय म्हणते डॉक्टर?
आम ऑपरेशन करा म्हणून सांगितलं.
होय. मग आता मसाज केल्यावर बरं वाटायला लागले.
जरा
आणखी किती दिवस यायचे तुम्हाला?
अजून दोन चार वेळा या म्हणतात बाबा हे.
मग क्लिअर होईल.
हां.
आता मसाज केलं बरं वाटायला लागलं ना?
बरं वाटायला लागलं.
बरं. मंगळवेढा.
मंगळवेढा.
काय नाव तुमचं?
माझं उमा यादव.
उमा यादव.
उमा यादव.
बरं बरं ठीक.
अलीकडच्या धगधगीच्या कालखंडामध्ये माणसाला अनेक व्याधी त्रस्त करतात. मणकादुखी, पाठदुखी, कंबरदुखी, हातदुखी, सायटिका, पॅरालिसिस असे वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आलेल्या आहेत, ज्यामुळे लोकांचे आयुष्य त्रस्त त्रस्त होऊन गेलेले आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही जे काही त्यांना तुमच्या इच्छेनुसार पैसे द्याल ते या ठिकाणी स्वीकारले जातात आणि योग्य तो या ठिकाणी उपचार तुमच्यावरती केला जातो. करमाळा तालुक्यातील विहाळ या गावापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती हाके वस्ती आहे आणि हाके वस्तीवरती या ठिकाणी लोकांवरती उपचार केले जातात. धनराजी हाके ज्यांना बाबा या नावाने ओळखले जाते आणि त्यांचा जो मुलगा आहे प्रदीप हाके, आता हे दोन्हीही पितापुत्र चांगल्या प्रकारे लोकांवरती उपचार करत आहेत आणि अनेक लोकांना वेदनामुक्त करण्याचं काम करत आहेत. तुम्हालाही अशा कोणत्याही प्रकारचा जर आजार असेल, कोणाचा हात उचलत नाही, सायटिका झालेला आहे, गुडघेदुखी आहे, मानदुखी आहे, मणका दुखत आहे, कंबर दुखत आहे, पाय दुखत आहेत, हात दुखत आहेत, या सगळ्यांवरती हे हाडवैद्य चांगल्या प्रकारे उपचार करतात.
या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहत आहोत की त्यांच्यावरती उपचार केल्यानंतर त्या ठिकाणी आलेले जे लोक आहेत ते त्यांना कसे वाटते आहे, पहिल्यांदा आल्यानंतर किती फरक पडला, दुसऱ्यांदा आल्यानंतर किती फरक पडला, या सगळ्या गोष्टी हे लोक सांगत आहेत. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक लोक या ठिकाणी भेट देतात. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी लोक येतात. येताना त्यांच्या चेहऱ्यावरती वेदना असतात, पण जाताना मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती वेदनामुक्ती हास्य निर्माण होते. अगदी थोड्या पैशामध्ये तुम्हाला या ठिकाणी इलाज केला जातो. मसाज थेरपी करून या ठिकाणी वेदना दूर करण्यासाठी कोणती नस दबलेली आहे, बरोबर ती नस मोकळी करून त्या ठिकाणी रक्तप्रवाह जो खंडित झालेला आहे तो पुन्हा चालू करून दिला जातो. आणि त्या ठिकाणी र नस जी आहे दबली गेल्यामुळे ज्या वेदना, जो त्रास तुम्हाला होत होता तो त्रास एकदम बंद केला जात आहे. हे पितापुत्र गोरगरिबांच्या लोकांसाठी वरदान ठरलेले आहेत. गाव छोटंसं आहे, वस्ती तर त्याहून अगदी छोटीशी आहे, पण उपचार मात्र या ठिकाणी महान केले जातात. लोकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचा फरक पडलेला आहे. त्यामुळं अनेक लोक सकाळपासून या ठिकाणी गर्दी करत असतात. अगदी तुम्हाला जर यायचं असेल तर सकाळी लवकर यावे लागेल, म्हणजे तुमचा देखील या ठिकाणी लवकरात लवकर नंबर लागू शकतो. भारतामध्ये अशा वेदनावरती वेगवेगळ्या प्रकारचे उपचार केले जातात. या ठिकाणी मसाजच्या माध्यमातून तुमच्यावरती उपचार केला जातो. बऱ्याच पेशंटचे अनुभव आहेत की काही पेशंटना या ठिकाणी येण्याच्या अगोदर त्यांचा हात देखील वरती उचलत नव्हता, परंतु परंतु या ठिकाणी आल्यानंतर अगदी एक किंवा दोन मसाजनंतर हात उचलणे ही प्रक्रिया पुन्हा सुरळीत झालेली आहे. अनेक महिलांना चालताही नीट येत नव्हतं, एका जागेवरती झोपून राहत होत्या. त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत की आता या महिला शेतात सुद्धा काम करत आहेत.
मामा, नाव काय आहे तुमचं?
बाप्पू निवृत्ती शिंदे.
कुठनं आलं?
गणेशवाडी.
गणेशवाडी, कोणता तालुका?
कर्जत तालुका.
कर्जत तालुका. काय दुखत होतं तुमचं?
काय हे हाताला मुंग्या येत्यात आणि नुसतं चमकत होता.
हां.
ती घडीतच मोकळं झाल्यासारखंच झालं.
हां, ह्याच्या अगोदर आलता का तुम्ही?
हे जे अगोदर पाय मुरगाळला होता ते आलतो, पाय पाय झाला क्लिअर.
कोणता पाय मुरगळा होता?
ठीक आहे, डावा पाय.
आता क्लिअर झाला का आता?
क्लिअर म्हणजे आठ आठ दिवस झाला नाही, अजून सहा दिवस झाला आज आलेलो.
आणि पायासाठी किती किती वेळ आलता तुम्ही?
पायासाठी एक एकच बरा आलो.
एका ह्यातच क्लिअर झालं?
पुन्हा काहीच नाही आता ते झालंच नाही.
आणि आता हात दुखत होता?
हात दुखतो दुखत होता जो आठ दिवस झालं, पण ते आता मोकळा झाल्यावान झाले क्लिअर.
हां, म्हणजे ते शिरा मोकळ्या झाल्या सगळ्या हाताच्या.
क्लिअर हा.
म्हणजे आता पहिल्यापेक्षा बरं वाटायला लागलं.
बरं वाटायला लागलं.
होय.
मलाच बरं वाटायला लागलं, म्हणजे की इतकं जम झालतो, एकदम पक्क झालं काम त्याचं.
हां. तुम्हाला कुठून कोणी सांगितलं ते यायला पहिल्यांदा?
ते आमचे पाहुणच आहे ते आमचं.
असं आहे व्हय. बरं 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 बरं.
पाहुणच आहेत, हाके पाहुणच आहेत ना.
बरं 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 चालतं चालतं.
बघा, या आजोबांचा जो पाय होता तो केवळ आणि केवळ एका उपचारानंतर पूर्णपणे बरा झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हे लोक स्वतः सांगत आहेत. या ठिकाणी पूर्ण तुमच्या शरीराची मसाज केली जात नाही, फक्त ज्या ठिकाणी तुम्हाला वेदना होत आहेत, जे काय तुमच्या शरीरामध्ये बिघाड निर्माण झाले आहे, अगदी बरोबर त्या ठिकाणी ती नस जी दबलेली असेल किंवा मणका बाहेर निघलेला असेल, कमरेमध्ये काही अडचण झाली असेल, बरोबर अगदी ज्या ठिकाणी तुमचा वेदना होतात त्यावरती बरोबर इलाज केला जातो आणि तो आजार पूर्णपणे बरा केला जात आहे. लोकांवरती उपचार करण्याची ही जुनी पद्धत आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये दवाखाने, हॉस्पिटल जे आहेत आज झालेले, अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्या कालखंडामध्ये अशा प्रकारचा उपचार करून लोकांना व्यवस्थित केलं जात होतं. अगदी त्याच पद्धतीचा उपचार या ठिकाणी योग्य प्रकारे आणि चांगला म्हणजे तुमच्या वेदनामुक्त होतील अशा प्रकारे उपचार या ठिकाणी केला जात आहे. तुम्हालाही अशा कोणत्याही प्रकारच्या वेदनेने जर त्रास होत असेल तर मी सांगतो, एक वेळेस, फक्त एक वेळेस तुम्ही या ठिकाणी या. पहिल्याच मसाजमध्ये किंवा पहिल्याच उपचारामध्ये तुम्हाला शंभर टक्के काही ना काही फरक या ठिकाणी जाणवला जाईल. आणि तीन किंवा चार वेळेस जर तुम्ही या ठिकाणी येऊन भेट दिली, तुमचा जो वेदना होणारा त्रास आहे हा पूर्णपणे बरा होईल. मी या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं की सायटिका, गुडघेदुखी, कंबरदुखी, मणका, हातदुखी या ठिकाणी हेच पेशंट जास्त प्रमाणामध्ये होते. ते सांगतात की सुरुवातीला आल्यानंतर आम्हाला नीट चालता येत नव्हतं, हाताची हालचाल करता येत नव्हती, परंतु ज्या वेळेस या ठिकाणी हाडवैद्य धनराजजी हाके उर्फ बाबा आणि त्यांचे सुपुत्र प्रदीपजी हाके यांनी उपचार केल्यानंतर मात्र आम्हाला त्या वेदनेपासून मुक्ती मिळाली.
तुम्हाला अशा प्रकारच्या वेदना असतील, तुमचे पाहुणे, नातेवाईक यांच्यामध्ये किंवा मित्रांमध्ये, तुमच्या जवळचे लोक, कोणालाही अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाबांचा नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती एकदा फोन करा आणि फोन करून तुम्ही एक वेळेस या ठिकाणी येऊन जा. तुम्हाला दुसरीकडे कोणत्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी नक्की जा, परंतु त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर तुम्ही एक वेळेस या ठिकाणी येऊन जा आणि मग एक वेळेस आल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपला पूर्वीचा जो आजार होता, ज्या आपल्या शरीरामध्ये वेदना निर्माण होत होत्या, त्यामध्ये आपल्याला किती प्रमाणामध्ये आता फरक पडलेला आहे. जर तुमच्या मणक्यामध्ये गॅप असेल तर आपल्या पायाचे जे अंतर असतं याच्यामध्ये फरक पडलेला असतो आणि तो मणका जो आहे बरोबर जागेवरती बसल्यानंतर आणि पुन्हा दोन्ही पाय जुळवून ठेवल्यानंतर ते जे अंतर आहे ते अंतर एकदम बरोबर कमी होते आणि दोन्ही पाय सरळ एकमेकाला जुळत असतात. मग कसला विचार करताय? एक वेळेस नक्की या, भेट द्या. बाबांच्या हातामध्ये काय जादू आहे या ठिकाणी आल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. माझा हा व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर मी या ठिकाणी आलेले जे काही पेशंट आहेत त्या सर्व पेशंटच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांना विचारलेलं आहे आणि त्यांच्याकडून आलेले जे काय सकारात्मक उत्तरे आहेत ती मी ऐकली आणि नंतर मी ह्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला एकही असा पेशंट या ठिकाणी आढळला नाही की त्यानं सांगितलं नाही की मसाज केल्यानंतर मला काहीच फरक पडलेला नाही. अनेक लोकांचे वेगळ्या प्रकारच्या व्याधी केवळ एका उपचारामध्ये सुद्धा बऱ्या झालेल्या आहेत. काही लोकांचा खूप म्हणजे खूप दिवसाचा जर आजार असेल त्यासाठी दोन वेळा, तीन वेळा, जास्तीत जास्त चार वेळेस जर तुम्ही या ठिकाणी आला तर तुमचा सायटिका असेल, गुडघेदुखी असेल, मानदुखी असेल, मन मणकादुखी असेल, कोणताही वेदनेचा शरीरामधला कोणताही भाग असू द्या, चौथ्या वेळेस आल्यानंतर मात्र तुमची व्याधी जी आहे ही शंभर टक्के पूर्णपणे बरी होणार याची खात्री या ठिकाणी बाबा देतात.
परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे जर काही ऑपरेशन वगैरे झाले असेल, कोणाचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले असेल, कोणाचे कमरेचे ऑपरेशन झाले असेल, कोणाचे मणक्याचे ऑपरेशन झाले असेल, कोणाचे मानेचे ऑपरेशन झालेले असेल, तर मात्र बाबा याच्यावरती उपचार करत नाहीत. कारण ऑपरेशन केल्यावर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्लेट्स किंवा रॉड ठेवलेले असतात. त्याला मसाज केल्यानंतर जर धक्का लागला तर ते व्यवस्थित होऊ शकत नाही. असे जर पेशंट असतील ज्यांचे ऑपरेशन झालेले आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी वेदना व्हायला लागले तर याच्यावर मात्र ते उपचार करत नाहीत. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी. दवाखान्यामध्ये किंवा मोठमोठाल्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुमचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात होत होतो. हा खर्च टाळण्यासाठी गोरगरिबांसाठी ही जागा वरदानपूर्वक आहे, हे उपचार वरदानपूर्वक आहेत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की जे पेशंट असे आहेत ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी हा उपचार घेतला पाहिजेत. आणि दुसरेही जे लोक आहेत हॉस्पिटलमध्ये जा तुम्ही, पण त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर एक वेळेस या ठिकाणी येऊन जा, मग तुमच्या लक्षात येईल.
आपलं नाव काय?
आदेश विजय भोसले,
कुठून आला तुम्ही?
भिगवणवरून.
अं, काय अर्ज प्रॉब्लेम होता तुमचा?
मला डाव्या पायाला मुंग्या येत होत्या आणि रात्रीची झोप लागत नव्हती आणि भरपूर त्रास व्हायचा मला.
हां. हां.
म्हणजे असं एका साईडला झोपलं तरी माझ्या पायाला मुंग्या येणे आणि पाय बधीर होणे ही समस्या माझी खूप वाढली होती.
हं. बरं. कोणी सांगितलं तुम्हाला द्यायला?
इथं आम्ही कॉन्टॅक्ट नंबरवरती आम्ही आलेलो आहे.
असं आहे का?
हो.
बरं बरं. आता मसाज केलं कसं वाटतं तुम्हाला?
आता एकदम मोकळं वाटतंय, आता दुखत बिकत नाही काही.
दुखायचं सगळं बंद झालेलं आहे.
हो.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही आलेलं आहे?
नाही, ह्याच्या आधी दोन वेळा, एक वेळा येऊन गेलेलो आहे.
हां.
तेव्हा माझ्या म मणक्याच्या बॉलमध्ये चमक निघली होती.
हां.
तर ती चमक एकदा चोळल्यावरतीच मला फरक पडला होता पूर्ण.
असं आहे ना?
पण त्याच्यानंतर ना मी परत काय झालं, आमची गाडी गुंतल्यामुळे मी ती उचलली थोडी नेट लावून, तर ती परत चमक भरली.
हां, परत दुखायला लागलं.
ती भरली चमक, ती माझ्या पाय पूर्ण तेव्हापासून बधीर पडायला चालू झाला होता.
हां हां. हं, हं, हं. आता बरं वाटायला लागलं.
आता लय क्लिअर वाटतं आता चोळलेलं तरी.
दवाखान्यात वगैरे गेलता का?
दवाखान्यात ह्याच्या आधी दोनदा गेलतो.
हां.
अतुल पाटील म्हणून डॉक्टर होते जर्मनीचे, ते वरवंडला येतात, त्यांच्याकडे स्टेटमेंट घेतलं होतं.
बरं. हां.
पण त्यांचा मला अजिबात फरक पडलेला नाही आहे. तिथे एक्सरा बी काढला होता, तर त्या एक्सऱ्यामध्ये दोन मणक्यात गॅप दाखवतात.
बरं. हं, हं. होय.
हो.
आणि ते एकदा आले की तुमचं क्लिअर झालं.
इथे एकदा आलं की क्लिअर होतं. म्हणून मी माझी ही तिसरी वेळ यायची. मागच्या वेळेस आलो तेव्हा ते पुण्याला गेले होते, पण आज त्यांना कॉन्टॅक्टवरूनच सकाळी मी इथं आलेलो आहे.
बरं बरं बरं. आता बरं वाटायला लागलेलं.
आता लय क्लिअर वाटतंय मला, आता दुखत नाही अजिबात, काय नाही काय नाही.
ओके. ओके.
नाही तर मग अशी येतानाच गाडी भरपूर दुखत होतं, त्रास होत होता मला गाडीवरून येताना बी इथपर्यंत.
हां. ठीक.
बघा, या ठिकाणी लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ह्या अगदी सकारात्मक आहेत. त्यांना ज्या वेदना, जे आजार होत आहेत, हे आजार या ठिकाणी उपचार केल्यानंतर निश्चितच त्यामध्ये पहिल्याच उपचारामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यांना फरक पडत आहे. आणि ही पद्धत मसाज करणे ही पद्धत आपल्या भारतीय आयुर्वेदामध्ये जुनी पद्धत आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये अशाच प्रकारे लोकांवरती उपचार केले जात होते. हाडे मोडलेली सुद्धा जोडणे अशा पद्धतीमधून हे काम केले जात होते. याचबरोबर बाबांनी सांगितलं की जनावरांची सुद्धा हाडे मोडतात, ही हाडे जोडण्याचं, त्याच्यावरती पट्टी बांधून प्लास्टर करण्याचं काम देखील बाबा चांगल्या प्रकारे करतात. आजपर्यंत कितीतरी मुक्या जनावरे जे होती, ज्यांचे पाय मोडले होते, ते पाय जोडण्याचं काम सुद्धा बाबांनी मोठ्या प्रम प्रमाणामध्ये केलेले आहे. म्हणजे मुक्या जनावरांसाठी सुद्धा बाबा वरदान ठरलेले आहेत. मग विचार कशाला करताय? सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका, करमाळा तालुक्यामधील विहाळगाव आणि विहाळगावापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर असणारी हाके वस्ती या ठिकाणी तुम्ही या, तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या नातेवाईकांना पाठवा, तुमचे जे पै पाहुणे असतील या सर्वांमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधीने जर कोणी त्रस्त असेल तर त्यांना निश्चित हा फोन नंबर द्या आणि हा फोन त्यांना मिळाल्यानंतर ते निश्चित या ठिकाणी येतील आणि उपचार घेतील आणि अगदी तुम्ही देताल तेवढ्या मानधनामध्ये या ठिकाणी उपचार करून तुमचा पूर्वीचा खूप जर्जर झालेला व्याधीचा जो आजार आहे तो आजार देखील या ठिकाणी बरा होईल.
कुठून आला तुम्ही?
कोर्टी.
काय नाव?
रंगनाथ आजीनाथ अनारसे.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
पाय दुखत होता.
पहिल्यांदा आलाय का दुसरी वेळ?
दुसऱ्यांदा आलो की.
मग पहिल्यांदा चोळल्यानंतर कसं काय वाटलं?
फरक वाटला.
फरक पडला. आता चोळल्यावर
आता जरा फ्रेशच वाटायला लागले.
म्हणजे दुखत होते ते सगळं बंद झालं का वेदना? अजून किती वेळ यायचं?
जोवर आपल्याला वाटतं तवर यायचं.
म्हणजे जवळ नीट होत नाही तोपर्यंत यायचं.
हा.
बरं, चांगला फरक पडला ना?
हा हा.
ठीक. तुम्ही काम काय करता?
Tractor driver.
Tractor driver असल्यामुळे ते कमरेचं मणका वगैरे दुखतोय.
हा.
हां, म्हणजे जे ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत त्यांचं जर कंबर दुखत असेल तर त्याचा खात्रीशीर इलाज आहे इथं.
हम्म.
काय माहिती.
बरं, आपलं नाव काय?
ज्ञानदेव बाबासाहेब लाहोर, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
अं, काय दुखत होतं तुमचं?
कंबर.
कंबर दुखत होते का?
हम्म. ह्याच्या आधी मानच चोळा ह्यांच्याबरोबर जवळजवळ ह्यांच्याकडे पाच सहा वेळा आलो तुम्ही.
मग आता मग मान राहिली का आता सगळी क्लिअर झाली?
मान राहिली पूर्ण राहिली. हम्म. तर ती काल परवा दिवशी कंबर दुखायला लागल्यामुळं आलतो, पण राहतं ह्यांच्याकडे आलं पूर्ण शंभर टक्के रिझल्ट.
म्हणजे मान पहिली क्लिअर झाली. किती वेळा आला तर मान चोळायला?
पाच सहा वेळा आलो, सहा पाच सहा.
पाच सहा वेळा क्लिअर झाली.
हम्म.
आणि आता ही कंबर दुखत चालू झाली आहे.
कंबर दुखते आता हे मागे चार पाच दिवसापूर्वी.
म्हणजे आज पहिल्यांदा झाला कंबर चोळायला.
हा, कंबर चोळा आज झालं.
मग आता चोळल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, लूज झालं लगेच.
सगळं मोकळं झालं ना?
हा, मला माहिती आहे, मला त्यांचा अनुभव आहे. मी लय वेळा आलेलो आहे, पाच सहा वेळा आलेलो आहे.
आहे ना? दवाखान्यात वगैरे गेलता का त्यासाठी?
लय वेळा बारामती, पुणे.
हां, मग काय झालं तिकडं?
काय गोळ्या औषध आहे तोवरच त्याचा रे.
बरं वाटतं, परत लगेच दुखायला सुरुवात करतं.
हा, बरं परत दुखायला चालू होतं.
म्हणजे आता जशी मान तुमची राहील तशी कंबरसुद्धा राहणार आहे.
हां, राहते.
बरं, सुरुवातीला तुम्हाला इथे येण्यास कुणीच कॉन्टॅक्ट केलं होतं?
ही आधी राशीनला ईस board M S C B तिथे येत होतं.
हां हां, तिथं चोळा येत होते.
राशीनला दरमंगळवारी येत होतं.
बरं बरं बरं.
तिथे एकदा आल्यावर मग परत मग ती ही हिथंच यायला लागलो. मग ती तिकडे राशीनला तिथे
मग हा संदेश तुम्ही आणखी लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे गोरगरीब.
सगळ्यांना माहिती म्हणजे जे
हा, म्हणजे दवाखान्यामध्ये त्यांचं पैसे जाण्यापेक्षा इथं पहिल्यांदा आले तर पैसे वाचतील त्यांचं.
हम्म, हम्म, शंभर टक्के.